पुण्यासह आठ जिल्ह्यात पाऊस, I am डीकडून सतर्कतेचा इशारा. महाराष्ट्रातील काही भागात पुढील चोवीस तासामध्ये अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. येत्या चोवीस तासात पाऊस धुमाकूळ घालण्याचा अंदाज. तसेच मुंबई या भागातही मुसळधार पाऊस व विदर्भातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम. पुण्यासह महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. मुंबईमध्ये काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज. आठ जिल्ह्यात आज चांगलाच पाऊस, I am डीकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील काही भागात पुढील चोवीस तासामध्ये अतिमुसळधार पाऊस होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यासह आठ जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट आहे.